आज बहिणींना पैसे वाटप झालेच पाहिजेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज आहे 6 डिसेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज हप्ता वाटपाचे आदेश अखेर आलेले आहेत आणि आज ठीक 3 वाजून 48 मिनिटांनी हप्ता वाटप सुरू होणार आहे. परंतु फक्त काही निवडक महिलांनाच हे पैसे भेटणार आहेत. 50% महिला ज्या आहेत ते वगळल्या जाणार आहेत. या कशामुळे वगळल्या जाणार आहेत आणि नवीन निकष जे आहेत ते जाहीर केलेले आहेत, ते नवीन निकष नेमकं काय आहे ती संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज दिनांक 6 डिसेंबर 2024. आत्ताची सर्वात मोठी अपडेट, लाडके बहिणींना पैसे वाटप सुरू करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश जाहीर केलेले आहेत. तर आता हे आदेश काय दिलेले आहेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टरित्या सांगितलेले आहे, आता आमचा शपथविधी झालेला आहे आणि आता सर्वात पहिला निर्णय किंवा पहिल्या फाईलवर सही म्हणजे ती होणार, तर फक्त लाडक्या बहिणींच्या फाईलवरच सही करणार आम्ही, अशा पद्धतीची त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे पहिला निर्णय आणि अत्यंत मोठा निर्णय जो आहे तो लाडक्या बहिणीसाठीच होणार आहे. यामध्ये आता परंतु काही निवडक महिला असणार आहेत, ज्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहेबांनी सांगितलेले आहे की आता 50% महिला ज्या आहेत त्या आम्ही अपात्र करणार आहोत. हे पहा, 50% महिला डायरेक्ट योजनेतून वगळल्या जाणार आहेत किंवा बाहेर काढल्या जाणार आहेत असे देखील तुम्ही म्हणू शकता. आता या 50% महिला कशामुळे बाहेर काढल्या जाणार आहेत आणि याचे कारण नेमकं काय आहे तर ते जाणून घेऊया आपण. हे पहा, नवीन निकष जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेले आहेत. आता हे नवीन निकष कोणते असणार आहेत आणि त्या निकषामध्ये जर तुम्ही बसत नसाल तर मग मात्र तुम्हाला योजनेतून बाहेर जावे लागणार आहे. आता महिलांचा एक देखील मोठा प्रश्न होता, सर अखेर पैसे किती भेटणार आहेत, 2100 भेटणार की 1500? कारण की आम्ही काही बातम्यांमध्ये ऐकले आहे 1500च भेटणार आहेत, 2100 पुढील भाऊबीजेला सुरू होणार, अशा पद्धतीची माहिती तुम्ही ऐकली असेल, परंतु त्यावर विश्वास ठेवू नका. आज अखेर ओरिजिनल आणि ऑफिशियल अपडेट आलेली आहे, ती म्हणजे आता प्रत्येक महिन्याला 2100 रुपयेच भेटणार आहेत. 1500 रुपयेच्या ऐवजी डायरेक्ट आता प्रति महिन्याला 2100 रुपये भेटणार आहेत. अशा पद्धतीची अत्यंत ओरिजिनल माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पुढील 6वा अधिक 7वा हप्ता जो आहे तो 2100 रुपये भेटणार आहे आणि तो तुमच्या खात्यावर कधीपर्यंत क्रेडिट होणार ते देखील माहिती आपण पुढे जाणूनच घेऊया. परंतु लाभार्थी महिलांना लाभ देण्यासाठी KYC होऊ शकते का, किंवा बाहेर काढण्यासाठी 50% महिला तर बाहेर काढायचे चाललेच आहे, त्या बाहेर काढण्यासाठी KYC केली जाणार का? तर हे पहा, KYC जी आहे ती 100% होणारच आहे, परंतु सध्या तरी त्याचे आदेश आलेले नाहीत. ज्या दिवशी KYCचे आदेश येतील त्याच दिवशी KYC चालू होणार आहे आणि KYC पूर्ण झाल्याच्यानंतर त्यातील फक्त 50%च महिला त्यात राहणार आहेत. आता यामध्ये तुम्हाला काही कागदपत्र काढायचे आहेत का किंवा काय निकष त्यांनी दिलेले आहेत, योजनेमध्ये जर राहायचं असेल आणि पैसे जर प्राप्त करून घ्यायचे असतील तर ते निकष नेमकं काय दिलेले आहेत तर ते आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आधार कार्डमध्ये तुमचे आधार कार्डप्रमाणेच तुमचे नाव फॉर्ममध्ये असायला पाहिजे. फॉर्मवर वेगळे नाव आणि आधार कार्डवर वेगळे नाव असेल तरी देखील तुम्ही या योजनेतून बाहेर पडणार आहात. त्याच्यानंतर अधिवासी प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे काय, जर तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणचे तुमचे डोमासाईल म्हणू शकता तुम्ही किंवा आदिवासी प्रमाणपत्र देखील त्याला आपण म्हणू शकतो. 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असायला पाहिजे किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड असायला पाहिजे किंवा जन्म प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का ही गोष्ट फिक्स करण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र असते. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल किंवा मग अधिवास प्रमाणपत्राची गरज पडत नाही. त्याच्यानंतर महिलाचा जन्म परराज्यात असल्यास पतीचे प्रमाणपत्र, की महिला समजा इतर राज्यातील आहे, गुजरात असेल किंवा इतर दुसऱ्या राज्यातील असेल आणि इकडं जर त्यांचे ते राहत असेल किंवा इकडच्या साईडची असेल तर मग मात्र तुम्हाला काय करायचे आहे तर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड आणि इथे राहत असण्याचा पुरावा जो आहे तो सादर करावा लागू शकतो. त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न, हे पहा सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठी अट जी आहे ती आहे वार्षिक उत्पन्नाची. जर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. जर 2.5 लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न जास्त असेल तर मग तुम्ही या योजनेतून बाहेर पडणार आहात. पिवळा अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची गरज नाही. सर्व गोष्टी समजून सांगतो तुम्हाला. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर मग मात्र तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज नाही, कारण की पिवळे रेशन कार्ड अशाच लोकांना भेटते ज्या लोकांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असते. त्यामुळे आता पांढरी शिधापत्रिका असल्यास तुम्हाला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंतचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर पांढरे कुपन असेल तर मग मात्र तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र लागणारच आहे. आता हे कागदपत्र कधीपर्यंत लागणार किंवा याचे कशामुळे लागणार तर हे पहा, ज्या दिवशी KYC करण्यास चालू होईल त्या दिवशीपासून हे कागदपत्र जे आहे ते लागण्यास नवीन सुरुवात होणार आहे. तसेच बँक खात्याचे तपशील, आता बँक खाते कोणते असायला पाहिजे किंवा कोणत्या बँकेत खाते असल्यास सर्वात अगोदर पैसे येणार, तर त्याच्याविषयी देखील आपण तुम्हाला व्हिडिओच्या पुढे अपडेट देणारच आहोत. परंतु त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे बँक खाते तुमचे आधार कार्डचे लिंक असायला पाहिजे, तरच तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता यामध्ये पात्र महिला किती ठरलेल्या आहेत तर 1.47 कोटी महिला ज्या आहेत त्या पात्र ठरलेल्या आहेत आणि त्यामध्ये जवळपास अपात्र महिला ज्या आहेत त्या 45 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. योजनेतून डायरेक्ट त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर नेमकं योजनेत राहायचं असेल तर आपण सांगितलेल्या गोष्टी सर्व फॉलो कराव्याच लागतील. आता हे पहा, तुमचे ॲप्लिकेशन स्टेटस देखील आता सर्वांचे स्टेटस पाहण्यासाठी वेबसाईट चालू झालेली आहे आणि आता तुमचे ॲप्लिकेशन स्टेटस नेमकं काय आहे, फॉर्म जर अप्रूव्ह असेल तर ओके आहे आणि संजय गांधी किंवा इतर दुसऱ्या योजनेच्या खाली नो असेल तर तुम्हाला मात्र पैसे भेटणारच आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता दोन कागदपत्र कोणते लागणार आहेत जे की तुम्हाला भविष्यात त्याची गरज लागू शकते किंवा त्या कागदपत्राशिवाय तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 6वा अधिक 7वा हप्ता भेटू शकत नाही. जर असे काही असेल तर ते दोन कागदपत्र तुम्हाला देखील मी लगेच सांगून टाकतो. यामध्ये पहिले कागदपत्र आहे ते म्हणजे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आणि दुसरे कागदपत्र आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला कोणता तर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर तो दाखला तुम्हाला पुढे लागू शकतो. जर योजनेत काही छाननी पात्रता अर्ज सुरू झाले तर त्यासाठी तुम्हाला दोन कागदपत्र सध्या तयार ठेवायचे आहेत किंवा जरी नसतील तरी हे फास्ट लवकर निघतात आणि कुपन असेल तर मग मात्र काही अडचण येणार नाही. आता आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. आतापर्यंत पैसे भेटले नाहीत, राहिलेले थकीत हप्ते कधीपर्यंत महिलांच्या खात्यावर जमा होणार?
ती संपूर्ण माहिती आपण लगेच जाणून घेऊया. आतापर्यंत पैसे का भेटले नाही, तर यामागचे सर्वात मोठे आणि महत्त्वपूर्ण कारण काय आहे, तर ते म्हणजे तुम्ही फॉर्म जो आहे तो अत्यंत उशिरा भरलेला आहे आणि फॉर्म उशिरा भरल्याच्यामुळे तुम्हाला पैसे जे आहे ते भेटले नाहीत. आणि जर तुम्ही फॉर्म लवकर भरला असता तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे भेटले असते, परंतु ठीक आहे, आता उशीर झाला, नो प्रॉब्लेम. आता पैसे कधी येणार, तर हे पहा, आजपासून हप्ता वाटप करण्याचे आदेश वरूनच आलेले आहे, त्यामुळे पैसे आजपासून पडण्यास सुरुवात होणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपयासुद्धा पडला नाही तर अशा महिलांना अगोदर पैसे वाटप केले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर त्या महिलांना दिले जाणार आहे. ज्या महिलांना 7,500 रुपये तर आलेलेच आहेत, परंतु त्या 7,500च्या नंतर एकही रुपया आला नाही किंवा सव्वा अधिक सातवा हप्ता जो आहे तो ज्या महिलांना भेटला नाही तर अशा महिलांना नंतर पैसे वाटप केले जाणार आहेत. आज 6 डिसेंबर आहे मित्रांनो आणि 6 डिसेंबरची अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आज 3 वाजल्याच्या पुढे तुम्हाला पैसे जे आहेत ते भेटण्यास सुरुवात होणार आहे. मग यामध्ये ज्या महिला पहिल्या राहिलेल्या आहेत अशा महिलांना पैसे भेटणार. त्याच्यानंतर सव्वा अधिक सातवा हप्त्याची तारीख तर जाहीर झाल्यासारखंच आहे. आता येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला सव्वा अधिक सातवा हप्ता देखील तुमच्या खात्यावर जमा होऊन जाणार आहे. आता कोणते जिल्हे राहिले आहेत व कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्हाला पैसे सर्वात अगोदर भेटणार किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला पैसे भेटण्यास उशीर होऊ शकतो. तर यामध्ये सर्वात प्रथम आणि महत्त्वपूर्ण जिल्हे आहेत मित्रांनो पुणे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे. तर या जिल्ह्यामध्ये भरपूर महिला पैसे भेटण्यापासून वंचित राहिलेले आहेत आणि सर्वात अगोदर पैसे या जिल्ह्यामध्ये वाटप केले जाणार आहेत. अगोदर म्हणजे आज आणि उद्या या 2 दिवसात या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. त्याच्यानंतर राहिलेले जिल्हे आहेत जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, नांदेड असेल किंवा हिंगोली, तर या जिल्ह्यामध्ये 2 दिवसाच्या नंतर पैसे जे आहेत ते वाटण्यास सुरुवात होणार आहे. आणि इकडे 10-20% महिला या जिल्ह्यात देखील 2 ते 3 दिवसाच्या आत पैसे जे आहेत तुमच्या खात्यावर डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहे. दिवसाला DBT 35 lakh अकाउंटवर पैसे पाठवू शकते. मग ते पैसे किती असतात, परंतु 35 ते 40 लाख लिमिट जे आहे ती पैशांची अकाउंटची असते, म्हणजे बँकेचे तेवढे खातेधारक असतील तर तेवढ्या खातेधारकांना पैसे जे आहेत ते पाठवले जातात. यामध्ये एक महत्त्वाची पूर्ण गोष्ट आहे म्हणजे ते म्हणजे कोणत्या बँकेत खाते असेल तर मग मात्र तुम्हाला पैसे सर्वात अगोदर भेटणार किंवा पैसे भेटण्यासाठी कोणती बँक अत्यावश्यक आहे की त्या बँकेत जर खाते नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. तर हे पहा, सर्वात प्रथम म्हणजे काही निवडक बँक आहेत मित्रांनो की त्या बँकेत खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे येणार आहेत. ही माहिती आपण याच्या अगोदरही दिली होती, परंतु परत एकदा नवीन माहिती अपडेट झालेली आहे. त्यामुळे हे पहा, सर्वात पहिली बँक असणार आहे मित्रांनो इंडिया पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे आपली पोस्टाची बँक सर्वात उत्कृष्ट बँक आहे मित्रांनो. त्या बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला पैसे भेटण्यास कुठल्याही प्रकारची अडचण म्हणा किंवा दिरंगाई होणार नाही, तसेच उशीर देखील होणार नाही. त्या बँकेत खाते असेल तर सर्वात अगोदर पैसे तुम्हाला भेटून जातील. त्याच्यानंतर दुसरी आणि महत्त्वपूर्ण बँक आहे SBI, state bank of India, जे की सर्वांना माहितीच आहे. या बँकेत जर खाते असेल तरी देखील तुम्हाला लवकरात लवकर पैसे जे आहेत तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो आपली बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तसेच IDBI first bank आहे, युनियन बँक आहे, तसेच HDFC bank आहे. या बँका ज्या राष्ट्रीयकृत बँक आहे, तर अशा बँकेमध्ये जर खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे भेटणार आहेत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, आता पैसे नेमकं भेटणारच आहे. परंतु महिलांना सोबत गिफ्ट काय भेटणार किंवा सिलाई मशीनची योजनेची काही दिवसांपूर्वी माहिती आली होती आणि आता परत ते सिलाई मशीनचं लवकर माहिती आली नाही, परंतु आज अखेर माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. लवकरच सिलाई मशीन वाटपाचे फॉर्म देखील लवकरच सुटणार आहेत आणि हे फॉर्म अशा पद्धतीने सुटणार आहेत की आता ज्या लाडक्या बहिणीच्या लाभार्थी महिला आहेत अशाच महिलांसाठी सिलाई मशीन एक भेट म्हणून दिली जाणार आहे. परंतु याचे फॉर्म अजून GR आलेला नाही. ज्या दिवशी GR येईल त्याच दुसऱ्या दिवशीपासून फॉर्म चालू होतात. आणि हे पहा, आतापर्यंत आपण महिलांना लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कुठलीही योजना असो सर्वात अगोदरच अपडेट दिलेली आहे. त्यामुळे चॅनल नवीन असाल ना सबस्क्राईब करून ठेवा. ज्या दिवशी फॉर्म सुटतील त्याच क्षणाला त्याच दिवशी आपण लगेच तुमच्यासाठी माहिती घेऊन येणार आहोत. नेमकं पैसे फॉर्म कशा पद्धतीने सुटणार, कशा पद्धतीने भरायचे, संपूर्ण माहिती आपण येणाऱ्या 1 ते 2 दिवसात तुमच्यासाठी व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ लाईक केल्याने आम्हाला देखील प्रेरणा भेटते आणि सर्वात महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती सर्वात अगोदर आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा आतापर्यंत पैसे भेटले नसतील आणि त्यामुळे कमेंटमध्ये तुम्ही देखील सांगू शकता. आणि अशाच पद्धतीच्या नवीन अपडेटसाठी stay tuned with Job Update Marathi. Thank you for watching.